अॅट्रॉसिटी कायद्याच्या कवचाचा अशोक सोनावलेकडून गैरवापर, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष पारछा यांचा आरोप. मागासवर्गीय आदिवासी समाजाच्या हक्काच्या रक्षणासाठी सरकारने अॅट्रॉसिटी कायद्याचे कवच दिले. मात्र गेल्या काही काळात अॅट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर होत असल्यामुळे अॅट्रॉसिटी कायद्याचे महत्त्व कमी होईल, अशी भीती भाजपाच्या अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष वीरसिंग पारछा यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर ठाणे महापालिकेतील माजी गटनेते मनोहर डुंबरे यांच्याविरोधात तक्रार करणाऱ्या अशोक सोनावणे यांची पार्श्वभूमी संशयास्पद असून हा प्रकार वैयक्तिक आहे, असे स्पष्ट मत श्री. पारछा यांनी व्यक्त केले. माजी गटनेते मनोहर डुंबरे यांचा एकेकाळी कार्यकर्ता असलेल्या घोडबंदर रोड येथील अशोक सोनावणे याने डुंबरे यांच्याविरोधात अॅट्रॉसिटी अन्वये तक्रार दाखल केली आहे. या प्रकाराबद्दल वीरसिंग पारछा यांनी पत्रकार परिषद घेऊन आपले परखड मत व्यक्त केले. यावेळी भाजपाचे उपाध्यक्ष विक्रम भोईर, कृपाल कांबळे यांचीही उपस्थिती होती. मनोहर डुंबरे यांच्या शिफारशीने भाजपाच्या अनुसूचित जाती मोर्चात अशोक सोनावणे यांना पद देण्यात आले. मात्र त्याच्याविरोधात तक्रारी आल्या. किंग कॉंगनगर येथील एका मागासवर्गीय समाजातील व्यक्तीची फसवणूक केली होती. त्यानंतर त्याला आम्ही दूर करण्याचा निर्णय घेतला. तसेच या प्रकाराची श्री. डुंबरे यांना कल्पना दिली होती, असे नमूद करत श्री. पारछा म्हणाले, 1989मध्ये लागू झालेल्या अॅट्रॉसिटी कायद्यामुळे मागासवर्गीय समाजाला संरक्षण मिळाले. मात्र वैयक्तिक कारणांमुळे सर्रास खटले दाखल होत आहेत. त्यामुळे मागासवर्गीय समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलत आहे. या कायद्याच्या माध्यमातून अन्याय झालेल्या व्यक्तींना न्याय मिळायलाच हवा. अशोक सोनावणेसारख्या व्यक्तींमुळे देशभरात कायद्याचा गैरवापर केला जात आहे. मनोहर डुंबरे यांचा माझा 17-18 वर्षाचा परिचय असून त्यांच्याविरोधात एकही गुन्हा दाखल झालेला नाही. या प्रकरणात आम्ही डुंबरेंबरोबरही चर्चा केली. यावेळी त्यांनी आपण कधीही अशा प्रकारचे वक्तव्य केले नसल्याचे स्पष्ट केले. त्यांच्या विरोधात दाखल केलेली तक्रार संशयास्पद वाटत असून त्याबाबत कसून चौकशी व्हायला हवी, अशी मागणी श्री. वीरसिंग पारछा यांनी केली. दरम्यान, अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचे वीरसिंग पारछा यांनी स्वागत केले. या निर्णयामुळे अनेक वर्ष आरक्षणाचा लाभ न मिळालेल्या वंचित घटकांना न्याय मिळेल, असे ते म्हणाले. राज्यात हत्या प्रकरणात अॅट्रॉसिटीचे 635 खुनाचे गुन्हे दाखल झाले आहेत. या प्रकरणातील शोषितांना न्याय मिळालेला नाही. मात्र खोट्या प्रकारांमुळे अॅट्रॉसिटी कायदा शिथिल होत आहे. त्यामुळे राजकीय आणि आर्थिक हेतूने आरोप केलेल्या खटल्यांमुळे कायद्याचे गांभीर्य कमी होत आहे, असा आरोप कृपाल कांबळे यांनी केला.
आता मी माननीय सुप्रीम कोर्टचा अभिनंदन आणि आभार प्रकट करतो की त्यांनी SC ST जे वर्गीकरण केलेलं आहे आणि आम्ही आमचा असा पुरा समाजाचा एक शिष्टमंडळ माननीय जज साहेबांना, आता आपले गवई साहेब आहे इकडे, आमचं बोलणं चालू आहे, त्यांनी वेळ दिली तर आम्ही त्याचा आभार प्रकट करण्यासाठी ते स्वतः आम्ही जाणार आहे. आजचा विषय असा आहे की आज आपल्याला माहिती आहे की अॅट्रॉसिटी ॲक्ट कलम जे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांना जे शासनाने एक तुम्हाला सांगतो एक कवच दिलेलं आहे, तो कवच तोडण्याचं काम काही आमचेच लोक करतात. जसं की आता तुम्हाला सांगतो मी की 89च्या अगोदर आमच्या समाजाला जो त्रास होता संपूर्ण भारतामध्ये, राज्यामध्ये तर हा राज्यात पकडा पूर्ण भारतामध्ये आमच्या समाजाच्या लोकांना पाणी भरायला द्यायचे नाही, लहान लहान पोरांना मारायचे, शाळा शिकण्याचा पण अधिकार देत नव्हते, मारायचे त्यांना. ते सर्व बघून शासनाने काय केलं की बाबा यांना काहीतरी एक अशी ताकद द्यायला लागेल की जेणेकरून हे समाज पण पुढे आला पाहिजे. म्हणून आम्हाला 1989ला SC/ST act अंतर्गत एक आम्हाला एक संरक्षण दिला सरकारने. आज तर संरक्षण दिल्यानंतर आमचे लोक काय करतात, स्वतःसाठी, स्वतः पोटासाठी किंवा कुठला राजकीय पुढारी, जो पुढारी समजा अपर कास्टचा आहे, अपर कास्ट असताना तो काय करतो, आमच्यासारखे काय कार्यकर्त्याला पकडतो आणि अपर कास्टवाल्यालाच तो अॅट्रॉसिटी टाकायला लागतो. त्याच्या मागचं कारण बघा काय, एकतर तो आपला स्वार्थ साधून घेतो, दुसरा हा कलम कशी कमजोर होईल की ते खोटं त्याला माहिती आहे, हा खोटं आहे त्याला माहितीच आहे. म्हणजे खोटे नाटे केसेस चालू होतात. आज कोर्टामध्ये तुम्ही बघायला गेले तर किती केस असे आहे की ते निकालीत आले की ते आमच्या बाजूने येत नाही, तो खोटे केस असेल तर आम्ही त्या केसमध्ये आमचा हा आम्ही हारून जातो त्याच्यामध्ये. आज 70मध्ये 30 केस असे ते खरोखर ॲक्च्युली त्याच अॅट्रॉसिटी ॲक्ट लागली पाहिजे, ते केली आहे शासनाने. आज जाच कमिटीवाले काय बघतात की केस पेंडिंग आहे, ते काय बघतात, अरे हे लोक खोटे केस टाकतात. मग ज्याला एकदम मनाने ते जाच केली पाहिजे आयोगाने, जे जाच कमिटी जे असतात ACB लेवलचे माणसाने याच्यामध्ये हे केलं आहे, जाच कमिटीचा अधिकार दिलेला आहे, तर ते पण काय करतात, अरे 30च केस तर यांच्या ओके असतात, बाकी 70% तर खोटे असतात बोला. तर त्यांची जे मानसिकता तयार झाली ते बरोबर जाच पण करत नाही, त्याला खोटं ठरवून टाकतात, जेणेकरून आमचे जे ज्यांच्यावरती ॲक्च्युलीमध्ये खरोखर ज्यांच्यावरती अत्याचार झाला असतो, अत्याचार झालेला असतो, असे लोकांना पण त्यांना न्याय मिळत नाही. म्हणून एक आजचा ठाण्याचा एक नवीन नवीन केस तुमच्यासमोर आला असेल, मनोहर डुंबरे जे माजी नगरसेवक आहे, शिक्षित माणूस आहे, चांगला उच्च शिक्षित माणूस आहे, तो कुठला भानगडीत पडत नाही, कुठला त्याच्यावर एक गुन्हा दाखल नसेल, तो आमच्या पक्षाचा आहे म्हणून मी सांगत नाही तुम्हाला की आमच्या पक्षाचा आहे, आमचा मित्र आहे. पण आम्ही परवा त्याच्याकडे गेलो, बाबा हे काय चाललं आहे, काय लफडा आहे, तर तू बोलला आहे का, तुम्ही तुमची ऑडिओ व्हिडिओ केस आहे का, बोलतोय वीरसिंग अगर मी बोललो असेल ना तर मी पक्ष सोडून देईल बोला, राजकारण सोडून देईल बोला, मी राजकारण राहणार नाही बोला. हे मला एक राजकीय हेतून माझ्यावरती हे सर्व चाललेलं आहे. आणि अशोक सोनावणे जो आहे यांनी जे हे केलेलं आहे, आता कोर्टावरून त्यांनी ऑर्डर आणला, सन्माननीय कोर्टचा आम्ही सन्मान करणार, त्यांच्याविरोधात कधी बोलणार नाही आम्ही. पोलिसांनी या अगोदर जाच केली होती त्याच्यावरती, तो जो अशोक सोनावणे आहे ना तो आमचाच आहे, आमच्या समाजातला माणूस आहे तो, पण त्याला अक्कल कुठे गेली हे मला माहीत नाही. तू खोटे कशाला करतोय, तू काय काय पुरावा तुझ्याकडे, डुंबऱ्यांविरोधात तुझ्याकडे पुरावा असेल ऑडिओ व्हिडिओ असे तू 4 अगर स्वर्ण जातीच्या लोकांना तू बोलून उभा करणार की यांच्यासमोर सांगणार, हे आजकाल ते नौटंकी नाटक चालू आहे. राजकीय अगर दुश्मनी तुम्हाला काढायची असेल तर ते लोक काय करतात की अॅट्रॉसिटी ॲक्टमध्ये याला अटकवा, जेणेकरून त्याचा जो तो काय त्याला काम करायची इच्छा असेल तर तो बिचारा त्याच्यामध्ये फसून जातो तो माणूस. तर अशोक सोनावणेने ते स्वतःची कंप्लेंट माझ्याकडे आली होती, तो मोर्चामध्ये होतो माझ्या सचिव, मी त्याला पद दिला आणि ते कोणी सांगितलं मला नाही, मी मला माहीत नाही पक्षाचं काय चाललं, मला हे पण माहीत नाही. फक्त माझ्या समाजाची कलम जे आम्हाला दिलं आहे, जे एक आम्हाला तुम्हाला सांगतो, एक तलवार सांगतो, जे तलवार आम्हाला दिलं ते तलवार आमची खोटी ठरली होती. एक संरक्षण दिलं आम्हाला, एक कवच दिलं आहे.
बांधवांना.
मी त्याला एवढं सांगणार, अगर खरोखर जे होत असेल तर आम्ही तुमच्या बाजूनी सर्व समाज एकत्र येणार, कुठला पक्ष विक्षाप साईडला ठेवणार, पुरा समाज एकत्र येणार आणि त्याच्या पाठीशी आम्ही ताकदीने उभं राहणार. लेकिन तुम्ही खोटे नाटे केस करत असाल तर त्याला आमची जे कलम आहे ते कलमची ताकद संपूर्ण खतम होऊन चालली आहे.
सोनवणे.
खोटी आहे का असं आम्हाला दिसतोय का आम्ही डुंबरे साहेबांना सुद्धा काय आमच्यासमोर काय झालं नाही, आम्ही काय करणार, आम्ही डुंबरे साहेबांना काय गेलो, कारण का हा जे चालला आहे हे आमच्यासाठी पण चुकीचं आहे ना. लोक आम्हाला सांगतात अरे तुमचा भाजपचा नेता समाजाविरोधात विरोधात चुकीचा बोलतोय, जातीवर शिव्या देतोय. तर आम्ही त्याला भेटलो जाऊन, त्याला सांगितलं की डुंबरे साहेब काय चाललं आम्हाला सांगा, खरोखर सांगा की आम्ही आज अनुसूचित जाती मोर्चा ठाणे जिल्हा शहर अध्यक्ष आहे मी. मला लोक जेव्हा विचारतात की तुम्ही भाजपचे असताना तुमच्या भाजपचा नेता समाजामध्ये विरोध बोलतोय, तर तो आम्ही ते त्याला विचारायला गेलो. कृपाल होते, विक्रम भोईर आहे आमचे, तेजस आहे, चितोडियाजी, आम्ही सर्व गेलो त्यांच्याकडे. त्यांनी सांगितलं बीरसिंग अगर मी असं बोललो, त्यांनी मला क्वेश्चन केला, तुम्ही किती दिवसापासून माझ्यासोबत आहे? 17-18 वर्षापासून. तुम्हाला काय वाटलं असं कधी कधी वाटलं? तुम्ही दलित असताना, मी मराठा असताना काही वाटलं तुम्हाला आपल्यामध्ये फरक आहे बोला? अजिबात नाही वाटलं. कारण तो माणसासोबत आम्ही जेवतो तर कधी हे कधी नाही गेला, अरे तू त्या थालीमध्ये जेव, आम्ही आता कधी नाही गेला. चांगला माणूस आहे. मग तो त्याच्या डोळ्यात पाणी आला, तो बोलतो मी असं करू शकतो का? आता माझा राजकीय बोलतो ना राजकारण माझ्या संपवण्यासाठी कोणतरी याच्या मागे कोण काय करतो मला माहीत नाही बोला. त्यांनी माझ्याकडे पाठवलं त्याला की सचिव वगैरे आला आणि याला शिकवा की समाजामध्ये कसा राहायला पाहिजे, कारण तो तोडपाणी करतो. माझा एक कार्यकर्ता आहे, मी डुंबरेला सांगितलं होता ही गोष्ट की तुमच्या जे किंग कॉंग नगरला एक नाव सांगतो, सुनील वाल्मिकी, त्याच्याकडनं 50,000 मागत होता तो, 50,000 एक रूमसाठी. मी त्याला बोललो अरे तू आमच्या कार्यकर्ता, तो पण सचिव, तू त्याला पैसे काय मागतो, त्याला मदत कर. नाही नाही साहेब, मग मला डुंबरे सांगितलं, मी डुंबरे सांगितलं का तक्रार दिली, डुंबरे मला माहीत नाही व्हिडिओ याच्याबद्दल काय, तू स्वतः बघ. म्हणजे असा हा सोनावणे सामाजिक कार्यकर्ता नाही होऊ शकतो. तुम्ही त्याची पाचशे जी भूमिका आहे ती पहा जरा, काढा पुढे तिकडे एरियामध्ये, मग तुम्हाला कळेल तो पोरगा कसा आहे. तो सुपारी बहादूर आहे, माझ्या समाजाचा आहे. बघा मला बोलायला पण थोडासा वाईट वाटतोय, माझ्या समाजाबद्दल मला उभं राहायला पाहिजे त्यांच्या बाजूने, पण असं करत राहिले तर आम्हाला पण त्रास होईल त्याच्यामध्ये.